उपवासाच्या दिवसामध्ये जर असा पदार्थ खायला मिळत असेल तर कधीच उपवास न करणारे सुद्धा नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणार. हा उपवासाचा पदार्थ करण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा साबुदाणा भिजत ठेवावा लागत नाही, भगर किंवा साबुदाण्याची पावडर सुद्धा करावी लागत नाही. चला तर मग सर्वात सोप्या पद्धतीने उपवासाचा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला बटाटा लागणार आहे. तर इथे मी छोट्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. इथे आपल्याला बटाटा उकळून न घेता कच्चाच वापरायचा आहे. या कच्च्या बटाट्याची आधी आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. इथे मी 2 व्यक्तींना पुरेल अशा प्रमाणात आजचा हा पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी मी छोट्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त व्यक्तींसाठी बनवत असाल तर तुम्हाला जास्त बटाटे घ्यावे लागतील. बटाट्याची पूर्ण साल काढून झालेली आहे. आता हा बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. माझ्याकडची किसणी खराब झालेली असल्यामुळे मी आलू चिप्सच्या किसणीने याला किसून घेत आहे. बटाटा किसून झालेला आहे आणि थोडं थोडं याला चिप्स सारखा आकार सुद्धा आलेला आहे. आता यामध्ये 1 ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. बटाटा किसून घेतल्यावर जसा दिसतो अगदी तसंच मी याला तोडून घेते. तुम्ही जर किसणीने किसून घेतलेलं असेल तर तुम्हाला हे करायची गरज नाही. पूर्ण बटाटा मोकळा करून झालेला आहे. आता हा बटाटा आपल्याला 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 पाण्यांनी बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. परत यामध्ये आपल्याला 2 ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. आता या बटाट्यामध्ये आपल्याला पोहे खाण्याचा 1 चमचा भरून शेंगदाणे टाकायचे आहेत. इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. नंतर पोहे खाण्याचे 2 चमचे आपल्याला यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे किंवा एक छोटी वाटी भरून साबुदाणा टाकला तरी सुद्धा चालेल. नंतर एक मध्यम आकाराची वाटी भरून भगर टाकायचा आहे किंवा तुम्ही ज्या वाटीने भगर मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा टाकला तरी सुद्धा चालेल. आता टाकलेलं हे सर्व साहित्य बटाट्याच्या किसाबरोबर किंवा पाण्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. याला धुवायची वगैरे गरज नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 5 किंवा 10 मिनिटांसाठी हे सर्व साहित्य भिजत ठेवायचं आहे. हे सर्व साहित्य फक्त 5 ते 10 मिनिटांसाठीच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण या पदार्थासोबत खाण्यासाठी मस्त चमचमीत चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. नंतर एक छोटी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. एक छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. नंतर तिखट किती खाता त्यानुसार यामध्ये हिरवी मिरची टाकायची. पाव चमचा यामध्ये साखर टाकायची आहे आणि 1 चमचा लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाणी न टाकता झाकण लावून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी पाणी न टाकता सर्व साहित्य चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला चटणी किती पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता किंवा वाटताना थोडं थोडं करून सुद्धा टाकू शकता. पाणी टाकून परत एकदा ही चटणी आपल्याला मस्त वाटून घ्यायची आहे.
पाण्याबरोबर चटणी मी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. थोडीशी घट्टसर अशी चटणी मी बनवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरे आणि लाल मिरचीचा तडका सुद्धा याला देऊ शकता. तडका न देता सुद्धा ही चटणी खूप छान लागते, त्यामुळे मी तडका दिलेला नाही. दुसऱ्या बाजूने साबुदाणा, भगर आणि शेंगदाणे हलकेसे मऊ पडलेले आहेत. फक्त चटणी बनवेपर्यंत मी याला बाजूला ठेवलेलं होतं, खूप जास्त वेळ याला ठेवायची गरज नाही. आता आपण लगेचच पुढची स्टेप बघू. तर इथे आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं लागणार आहे. या भांड्यामध्ये पाण्यामधला बटाटा, साबुदाणा, भगर आणि शेंगदाणे सर्व पाणी नितळून यामध्ये टाकायचं आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत असताना पाणी शक्य तितकं सर्व नितळून घ्यायचं. इथे पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. आता झाकण लावून याला मिक्सरला बारीक याचं वाटण करून किंवा पेस्ट बनवून घ्यायची आहे. बटाटा भरपूर पाणी सोडतो आणि बाकीचं सर्व साहित्य ओलसर असल्यामुळे आहे त्या पाण्यामध्ये सुद्धा हे मिश्रण मस्त बारीक असं वाटल्या जाते. या उलट वेगळं असं पाणी वापरून तुम्ही जर हे बारीक करण्याचा प्रयत्न केला तर व्यवस्थित बारीक होणार नाही किंवा साबुदाण्याचे जाडसर कण यामध्ये राहतील. इथे मी मिक्सरचं भांडं विसळून तेच पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. मीठ आणि पाणी व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे. इथे आपलं एक बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही या बॅटरची किंवा मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता. धिरडे बनवण्यासाठी जसं बॅटर किंवा मिश्रण हवं तसंच इथे सुद्धा बनवायचं आहे. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. नंतर गॅसवरती आपल्याला एक नॉनस्टिक तवा ठेवायचा आहे. आजचा हा पदार्थ बनवण्यासाठी नॉनस्टिक तवाच वापरायचा किंवा बिडाचा तवा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तवा थोडासा गरम झाल्यानंतर यावरती 1 ते 2 थेंब तेल टाकायचं आहे आणि तेल पूर्ण तव्यावरती व्यवस्थित कापडाने पसरवून घ्यायचं आहे. तवा मध्यम आचेवरती मध्यम गरम झाल्यानंतर एक पळी मिश्रण आपल्याला यावरती टाकायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. आज आपण इथे उपवासाचे घावणं बनवणार आहोत किंवा तुम्ही याला उपवासाची धिरडे म्हणू शकता किंवा उपवासाचा निर्डोसा सुद्धा म्हणू शकता. कमी ते मध्यम आचेवरती वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तवा नॉनस्टिक असल्यामुळे तेल नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, पण थोडंसं तेल टाकल्यामुळे या धिरड्यांना किंवा या डोस्यांना चव छान येते. उलटण्याच्या मदतीने डोस्यावरती तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि नंतर डोसा पलटून घ्यायचा. डोस्याची दुसरी बाजू सुद्धा मध्यम आचेवरती व्यवस्थित शिजवून घ्यायची. जास्तीत जास्त 30 ते 40 सेकंद हा डोसा बनवण्यासाठी लागतो. इथे आपला डोसा बनवून तयार झालेला आहे, याला आपण काढून घेऊ. इथे मी तुम्हाला याच पद्धतीने परत एक डोसा बनवून दाखवते. दुसरा डोसा बनवत असताना तव्याला तेल वगैरे लावायची गरज नाही किंवा तवा पुसून सुद्धा घ्यायची गरज नाही. परत या तव्यावरती एक पळी बॅटर टाकायचं किंवा मिश्रण टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. हे मिश्रण तुम्ही जितकं व्यवस्थित पसरवाल तितकंच या डोस्याला मस्त जाळी पडते. डोस्याची वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर यावरती थोडंसं तेल टाकायचं, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि डोसा पलटवून घ्यायचा.
इथे आपला उपवासाचा दुसरा डोसा, धिरडे किंवा घावणं बनवून तयार झालेले आहेत. याला आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेले सर्व डोसे बनवून घेऊ. या उपवासाच्या घावणांबरोबर किंवा डोस्यांबरोबर जी आपण शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सोबतच मी दही, साखर आणि मिरची पावडर एकत्र करून ठेवलेली आहे, त्यासोबत सुद्धा हे घावणे खूप छान लागतात. इथे तुम्ही बघू शकता की उपवासाची घावणे किंवा नीरडोसा मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि याला जाळी सुद्धा खूप अप्रतिम पडलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हा डोसा किंवा घावणं अजिबात चिकट झालेले नाहीत आणि चिकट होत सुद्धा नाहीत. अगदी तांदूळ किंवा तांदळाचे पिठाचे आपण जसे घावणं बनवतो अगदी तसेच हे झालेले आहेत आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागतात. बनवायला अतिशय सोपी आहेत. त्यामुळे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एकदा तरी अशा पद्धतीने उपवासाची घावणं नक्की करून बघा. तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.